नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय अहिल्यामाई, जय महाराष्ट्र, जय भारत. परवा एक दोन चार दिवसापूर्वी अहमदनगर जिल्ह्यामध्ये मातंग समाजाच्या नवरदेवाला मंदिरामध्ये प्रवेश नाकारल्याची बातमी आणि व्हिडिओ आला. मग तशा याच्या अगोदरसुद्धा अनेक तशा प्रकारच्या बातम्या आणि त्या नित्याच्या आहेत. मातंगाला मातंग समाज बांधवाला चा नवरदेव घोड्यावर बसू देत नाहीत, तो मंदिरात त्याला प्रवेश नाही, अशा प्रकारच्या महाराष्ट्रामध्ये नित्याच्या घटना घडलेल्या आहेत. ते वारंवार घडण्या घट घटना घडल्या, त्याचे व्हिडिओ येतात, त्याच्या बातम्या येतात. असे प्रकार अनेक घटना प्रसंग अनेक घडत आहे घडले आहेत, घडत आहेत आणि घडणार आहेत. आणि मी एका पोस्ट पाहिली आणि ती पोस्ट करत्याने वर एक गाणं लिहिलेलं होतं, मांग मी मांग मांग कॉलर ताट, मांगाची कॉलर ताट, असं एक गाणं आहे. आणि त्या गाण्याच्या खाली ते हम्म अहमदनगर पोलीस स्टेशन दाखवलं होतं आणि त्याच्यामध्ये मातंग समाजाच्या नवरदेवाला मंदिरात येण्यासाठी प्रवेश नाकारला होता, तशा प्रकारचा व्हिडिओ होता आणि वर ते गाणं होतं मांग कॉलर ताट. मला हसू आलं आणि थोडंसं वाईट वाटलं, थोडंसं निराशा झालं. आणि मी मागच्याच दोन दिवसापूर्वी व्हिडिओ तयार केलेला होता, हिंदुत्व मातंगाच्या वज्रमुठीत नसून हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मणवादाची मुठमाती आता मातंग समाजाच्याच हातून होणार आहे. आणि धर्मवीर टू या चित्रपटामध्ये प प्रवीण दर्डे नावाच्या गाढवान आणि मूर्ख माणसानं हिंदुत्व हे मातंगाच्या वज्रमुठीत असं म्हटलं होतं. अरे गाढवा, अरे मूर्ख माणसा, काल अहमदनगर जिल्ह्यामध्ये मातंग समाजाच्या नवरदेवाला मंदिर प्रवेश नाकारला, आता काय करणार? म्हणजे मातंगाच्या हिंदुत्वाला मात हिंदुत्व मातंगाच्या वज्रमुठीला हिंदुत्वाच्या मंदिरानं प्रवेश नाकारला. काय बघा, मातंगाच्या वज्रमुठीला हिंदुत्वाच्या मंदिरानं प्रवेश नाकारला. आता प्र प्रवीण दर्डे तिथं तू का गेला नाही? अरे हे मांग तर वज्रमुठ आहे हिंदुत्वाची, याला का मंदिरात येऊ देत नाही, असं का म्हणला नाही? तिथं हिंदुत्ववाल्यांनी का तिथं मोर्चा काढला नाही? या घटनेचा निषेध हिंदुत्ववाल्यांनी, आर एस एसवाल्यांनी, समरसता मंचने आणि त्यांच्या आमच्यातल्या दलाल भडव्यांनी याचा निषेध आणि त्याच्यासाठी का आवाज उठवला नाही?
आणि दुसरी एक घटना घडली बुलढाणा जिल्ह्यामध्ये. पाऊस लागू नये, पाऊस पडत होता आणि पाऊस पावसापासून निवाऱ्यासाठी एक मातंग समाजातला तरुण मंदिराच्या आडोशाला गेला, निवाऱ्या गेला, तर त्याला बेदम मारहाण करण्यात आला. बघा मातंग हिंदुत्व, मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व. अरे किती दिवस, किती दिवस जो धर्म, जो देव आणि मंदिर तुमच्या विटाळानं, तुमच्या स्पर्शानं बाटला जातोय आज माझ्या मातंग बांधवानो, किती दिवस त्या देवाला पूजायचं, धर्माला आणि त्या मंदिरात जायचं? किती दिवस हिंदुत्वाच्या लाथा खायच्या, किती दिवस मार खाणार तुम्ही लक्षात घ्या. आमच्या स्पर्शानं पाऊस लागला तर मंदिराच्या आडोशाला उभा राहिला तर तुमचा त्या मंदिराला आणि त्या देवाला मांगानो तुमचा स्पर्शाचा विटाळ होतो. ही अधर्माची संस्कृतीत किती दिवस गुलामीत पडणार आहे लक्षात घ्या. तुमच्या स्पर्शानं इथलं मंदिर आणि तो देव काल्पनिक देव नाकार, तुमचा स्पर्शानं काल्पनिक देव बाटला जातोय. हे रोजचे अन्याय अत्याचार मात्र किती दिवस धर्माच्या गुलामीत राहणार? आणि म्हणून हे नाकारलं पाहिजे लक्षात घ्या. गुलामगिरीच्या चिखलात का रुतून बसला काय रावत, अंग झाडून निघ बाहेर, सांगून गेले मला भीमराव. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी सांगितलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा कधी स्वीकारणार मातंग बांधव? किती दिवस त्या धर्माच्या लाथा खाणार? हिंदुत्वाच्या जातीवाद्याच्या लाथा तुम्हाला गोड वाटतात, पण प्रबुद्ध साठ्यांची सत्य, प्रबुद्ध साठे याची परिवर्तनाच्या बाता तुम्हाला बाता तुम्हाला सहन होत नाही, त्याचा राग येतो. तुमच्या भल्याच्या बाता मी करतो, चला आपल्या बुद्धाच्या घरी, याचा तुम्हाला राग येतो, निषेध करता तुम्ही, पण हिंदुत्वाच्या मात्र लाता खाता तुम्ही, याचं तुम्हाला काहीच वाटत नाही, त्याची गोळी वाटता. अरे या मंदिरात सोडा आणि या बुद्ध विहारात चला, तुमचं बुद्ध विहारामध्ये सहर्ष स्वागत आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणवादाच्या मगरमिटीच्या गुलामगिरीतून बाहेर पडा आणि बुद्ध विहाराच्या माणुसकीच्या नात्यात, माणुसकीच्या मिठीत सामील व्हा. तुमचं सहर्ष स्वागत करतो. हिंदुत्व खरं तर हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व नाहीच. हिंदुत्व हे माणूस, समाज आणि राष्ट्राचं शत्रुत्व आहे. हिंदुत्व मातंग समाजाचं शत्रुत्व, हिंदुत्व ओबीसी समाजाचं शत्रुत्व, हिंदुत्व चर्मकार समाजाचं शत्रुत्व, हिंदुत्व धनगर समाजाचं शत्रुत्व, हिंदुत्व आदिवासी समाजाचं शत्रुत्व, हिंदुत्व मराठ्यांचं शत्रुत्व. हिंदुत्वावर टीका करणं हा धार्मिक भावना दुखवण्याचा विषयच नाही, तर हिंदुत्वाच्या नावाखाली इथल्या बहुजन समाजाला गुलाम करणारं ब्राह्मणी षडयंत्र म्हणजे हिंदुत्व आहे.
हिंदुत्वाचा मातंग बहुजन समाजाचा, मराठ्यांचा, ओबीसीचा, धनगराचा काहीच फायदा नाही. अरे हिंदू हा शब्द तरी भारतीय आहे का? हिंदू हा एक भारतीय भाषेतील एकाही भाषेतला शब्द नाही, तो पर्शियन शब्द आहे. मोगलांनी दिलेली शिवी हा आमचा धर्म बनावा, मोगलांनी दिलेली शिवी आमचा धार्मिक अभिमान बनावा, आमचा गर्वाचा विषय बनावला. हा किती येड्यापणाचा, मूर्खपणाचा विषय आहे. तुम्हाला आपला बुद्ध तुम्हाला परका वाटतो. आपला बुद्ध या बहुजन समाज हा पूर्वाश्रमीचा बौद्ध आहे. भारत हा पूर्वास बौद्ध भारत ही भारताची खरी ओळख आहे. म्हणून आपला बुद्ध मातंग समाजानो, ओबीसीनो, चर्मकार बांधवानो, आदिवासी बांधवानो, होलार बांधवानो, धनगर बांधवानो, माळी बांधवानो, रामोशी बांधवानो, आदिवासी आणि मराठा बांधवानो, आपला बुद्ध तुम्हाला परका वाटतो आणि परकीय आणि हिंदू नावाची दिलेली शिवी तुम्हाला धर्म वाटतो. म्हणजे आपला बुद्ध तुम्हाला परका वाटतो आणि मोगलानी आणि परकीयांनी दिलेली शिवी तुम्हाला तुम्हाला धर्म वाटतो. वारे बहुजन समाजानं. आणि म्हणून आता चला आपल्या बुद्धाच्या घरी, या देशातला हिंदू म्हणून घेणारा बहुजन समाजानं आता बौद्ध म्हणून स्वतःची प्रतिष्ठेची माणूस असल्याची जाणीवेची ओळख निर्माण केल्याशिवाय तुमची प्रगती नाही, तुमचा विकास नाही, लक्षात घ्या. आणि माझ्या मातंग बांधवांनो, तर एकविसाव्या शतकात सुद्धा हिंदुत्व, हिंदू धर्म व्यवस्था तुम्हाला माणूस मानायला तयार नाही, याची कधी तर लाज वाटू द्या, याची कधी तर राग येऊ येऊ द्या, हे कधी तर विचार स्वीकारा, कधी तर विचार करा, काय विचार करा. आणि म्हणून आता याच्या पुढं आम्हाला परिवर्तनवाद्याला, आंबेडकरवाद्यांनी परिवर्तनवाद्यांनी ब्राह्मणवाद्याला शिव शिव्या देऊन आम्हाला टाळ्या घेणारे जे वक्ते आहेत, विचारवंत परिवर्तनवादी यांना सुद्धा मला सांगायचं वाटतं की हिंदू धर्म व्यवस्थेत राहून तुम्ही परिवर्तनाची भाषा मुळीच करू शकत नाही. धर्मात राहून तुम्ही हिंदुत्वाला, ब्राह्मणवाद्याला शिव्या देणं म्हणजे स्वतःशी लबाडी करणं, फसवणूक आहे. चिखलात राहायचं, चिखलातून बाहेर पडायचं ना. चिखलाचा वास येतोय, मी चिखलाचा तिरस्कार करतोय, चिखलाचा वास येतोय आणि चिखलात चिखलातून बाहेर तर पडायचं नाही, हे असं कसं चालेल? म्हणून बुद्ध आणि त्याचा बुद्ध आणि धम्म घेतल्या घेतल्याशिवाय व्यवस्था परिवर्तन होणार नाही. बुद्ध आणि धम्म घेतल्याशिवाय जातीच्या नावाखालची उच्च नीचता आणि जाती व्यवस्था आणि ब्राह्मणवादाचा पराभव करता येणार नाही.
धर्म घेऊन तुमच्या घरात येऊन नरडेला नख लावले. धर्म तुम्हाला माणूस मानायला तयार नाही, माणसाची प्रतिष्ठा, माणसाचं स्वातंत्र्य तयार नाही. आणि म्हणून हे करायचं असेल तर धर्माच्या विरोधात धम्म घेऊन तुम्हाला समाजाचं प्रबोधन करावं लागेल, कारण धम्म हा माणसाचं मानसिक स्वातंत्र्य आहे, सन्मान आहे, प्रतिष्ठा, इज्जत आहे. म्हणून बुद्ध आणि धम्म वगळून परिवर्तनाची भाषा करणं ही वैचारिक बदमाशी आहे. म्हणून आता परिवर्तनवाद्यांनो बुद्ध वगळून परिवर्तनाची भाषा करणं म्हणजे तुम्ही स्वतःची फसवणूक, स्वतःची आणि समाजाची तुम्ही फसवणूक करताय. आणि म्हणून मी म्हणूनच या गुलामगिरीच्या चिखलातून बाहेर पडण्यासाठीच मी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान मी चालवत आहे. आणि या माध्यमातून मी माझ्या मातंग बांधवांना आव्हान, नम्र आव्हान करतो, नका आता हिंदुत्वाच्या लाता खाऊ, नका आता मंदिरात नवरदेव घेऊन जा मार खायला, नका आता सराला व, व मंदिराच्या वळचीर वळचणीला जावा, जाऊ नका, नका किती दिवस खाता मार. आता चला बुद्ध विहाराकड, मंदिरातून बुद्ध विहाराकड मातंगानच नव्हे तर इथल्या चर्मकार, माळी, साळी, कुणबी, न्हावी, ढोर, रामोशी, होलार, आदिवासी, भटका समाज, मुस्लिम आणि मराठा, धनगर इत्यादी बहुजन समाजानं आता चला आपल्या बुद्धाच्या घरी आपण बौद्ध धम्म स्वीकारून मातंग समाज ह्याचा निषेध. जर तुम्हाला आम्हाला एकविसाव्या शतकात सुद्धा मंदिराच्या भिंतीला हात लागला तर आम्हाला जर मारत असतील आज सुद्धा, तर म्हणून याचा निषेध. आणि माणूस म्हणून प्रतिष्ठेनं जगायचं असेल, तुम्हाला हिंदू धर्म व्यवस्था सुगोड गुलामी करायची असेल तर महाराष्ट्रातल्या सर्व मातंग बांधवांनी बौद्ध धम्म स्वीकारून घर वापसी करावी, हाच तुमच्या कल्याणाचा मार्ग आहे. मातंगानेच नव्हे तर बहुजन समाजानं बौद्ध धम्माचा स्वीकार करून घर वापसी करावी तर तुमच्या भावी पिढीचा उद्धार होईल.